स्वामी समर्थ. राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज पाहूया कर्क राशीचे राशी भविष्य. रोजचे कर्क राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचे पंचांग. आज भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी, शनिवारचा पवित्र दिवस. आज श्री गणेश विसर्जनाचा मंगल प्रसंग. नक्षत्र आहे धनिष्ठा, योग आहे अतिगंड, करण गर. राहुकाळ सकाळी 9:19 ते 10:52. आजचा अभिजित मुहूर्त आहे 12 वाजल्यापासून ते 12:49 पर्यंत. प्रिय कर्क राशीच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी दिवस भावनांना समजून घेण्याचा आहे. चंद्राच्या प्रभावामुळे संवेदनशीलता वाढेल, पण त्यातूनच प्रेरणा मिळेल. घरगुती गोष्टीत लक्ष द्या आणि छोट्या क्षणांचा आनंद घ्या. दुपारनंतर देवभक्तीमुळे मन शांत होईल. संयम, प्रेम आणि विश्वास हीच तुमची खरी ताकद आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. वरिष्ठांचा विश्वास जिंकण्यासाठी संयम ठेवा. व्यवसायात जुने संपर्क फायद्याचे ठरतील. निर्णय घेताना घाई करू नका, शांत मनाने काम करा. आज आर्थिक स्थिती स्थिर राहील. घरासाठी काही खर्च अपेक्षित आहे. गुंतवणुकीसाठी दिवस फार योग्य नाही. आध्यात्मिक कार्यात केलेला खर्च मनाला शांती देईल. प्रेम संबंधात भावनिक जवळीक वाढेल. जोडीदारासोबतचा वेळ समाधान देईल. अविवाहितांना नवा प्रस्ताव येऊ शकतो. नात्यातील गैरसमज दूर करण्यासाठी संवाद आवश्यक आहे. घरगुती वातावरण आनंदी राहील. नातेवाईकांशी भेट आनंद देईल. आई वडिलांच्या आशीर्वादाने अडचणी दूर होतील. समाजात तुमचा सन्मान वाढेल. आरोग्याबाबत थोडा थकवा व भावनिक ताण जाणवेल. पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतो. ध्यान व प्राणायामाने फायदा होईल. उशिरापर्यंत जागरण टाळा. महिलांसाठी आजचा दिवस कौटुंबिक समाधान देणारा आहे. सौंदर्य आणि आरोग्याकडे लक्ष द्या. सृजनशीलतेतून आनंद मिळेल. घरातील लहानांबरोबर वेळ घालवा. विद्यार्थ्यांसाठी दिवस प्रेरणादायी आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. शिक्षकांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. कला व सृजनशील क्षेत्रात प्रगती होईल. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्य सांभाळा. सकाळी नामस्मरण आणि ध्यानाने मन प्रसन्न व शांत राहील. आजचे उपाय. आज शनिवारी शनी मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करा. यामुळे नकारात्मकता कमी होईल आणि मानसिक स्थैर्य वाढेल.
घराच्या ईशान्य दिशेला पाण्याने भरलेले तांब्याचं भांड ठेवा. यामुळे घरात शांती व सकारात्मक ऊर्जा वाढेल. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री विष्णूच्या कृपेने संरक्षण व मार्गदर्शन मिळावं. या मंत्राने मेंदूतील ताण कमी होतो व मन शांत होतं. आजचा शुभ रंग आहे मोती पांढरा आणि शुभ अंक आहे 2. आज तुम्ही प्रेमाने सर्व जग जिंकू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.